Kolhapur ला shaktipeeth महामार्गामधून आता वगळलं जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूरला वळसा घालून shaktipeeth महामार्ग आता पुढे जाण्याची शक्यता आहे आणि तसा एक पर्यायी विचार M M R D A करता आहे, M S R D C करता आहे. कोल्हापूरला वळसा घालून हा shaktipeeth महामार्ग पुढे जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूरकरांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर एम एस आर डी सीचा हा विचार सुरू आहे. विरोध मावळला नाही तर अशा प्रकारे पर्यायाचा विचार केला जाणार आहे अशी माहिती कळतीये. महालक्ष्मी मंदिर आणि ज्योतिबा देवस्थान शक्तिपीठांना जोडण्यासाठी मात्र प्रयत्न सुरू आहेत. नागपूर गोवा shaktipeeth महामार्ग होतोय. कोल्हापुरातून मात्र मोठ्या प्रमाणामध्ये याला विरोध होतोय. सातत्यानं इथे आंदोलन होत आहेत आणि या सर्व विरोधाच्या पार्श्वभूमीवर एम एस आर डी सीनं हा प्रस्तावित आराखडा बदलण्याचा आता विचार सुरू केलेला आहे. त्यामुळे कोल्हापूरला वगळून जर shaktipeeth महामार्ग पुढे जात असेल तर कोल्हापूरकरांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत आणि या संदर्भात काय नेमकं वातावरण सध्या कोल्हापूरमधलं जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्या बरोबर थेट कोल्हापूरमधून जोडले गेलेत. प्रताप, shaktipeeth महामार्गातून कोल्हापूरला वगळण्याचा सुद्धा आता विचार सुरू आहे. हा अर्थातच जे आंदोलनकर्ते आहेत ते समाधानी असावेत, मात्र अर्थात पर्यायाचा विचार चालू आहे. काय नेमकं वातावरण आहे या पर्यायाच्या विचारावर?
खरं तर आपण पाहतो की निवडणुकीपूर्वी शासनानं नोटिफिकेशन काढून Kolhapur जिल्ह्यातनं हा महामार्ग जाणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतली होती. पण त्याच्यानंतर मात्र आपण पाहिलं की अनेक मंत्र्यांनी आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की shaktipeeth महामार्ग होणार. खरं तर आपण पाहतो की सांगलीपर्यंत येऊन हा महामार्ग पुन्हा पुढे गोव्याला कसा जोडणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातल्या जिल्ह्यातूनच हा मार्ग न्यावा लागेल हे सर्वांनाच माहीत आहे. पण एकूणच आपण पाहतो की मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही आमदारचा विरोध नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. त्यामुळे आपण पाहतो की कोल्हापूरसह बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो विरोध आहे तो सुरू झाला. काही दिवसापूर्वीच आपण पाहतो की कोल्हापुरात shaktipeeth विरोधी कृती समितीची बैठक झाली, त्यामध्ये राज्यातील बारा जिल्ह्यातील शेतकरी दाखल झाले होते आणि आमच्या जिल्ह्यातून सुद्धा सुपीक जमिनी आहेत, त्यामुळे आम्हाला आमची जमीन द्यायची नाही अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
होय,
पण आता सरकार त्यावर पर्यायी विचार करत आहे. पण पर्यायी विचार करत असताना हा महामार्ग जोडणार कसा हा सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. कारण आपण पाहतोय की जर रत्नागिरी नागपूर रस्ता तयार आहे तर Kolhapur गोवा रस्ता हा उजव्या बाजूने जोडण्याऐवजी डाव्या बाजूने जर जोडायचा असेल तर आपल्याला पाहतो की त्याच मार्गाला नेऊन तो जोडावा लागणार आहे. त्यामुळे सरकार कशा पद्धतीने विचार करतंय काय, बारा तारखेला बारा मार्चला जे शेतकऱ्यांचा मोर्चा आझाद मैदानावर आहे त्याला टॅकल करण्यासाठी सरकारची ही शक्कल आहे. या संदर्भात मात्र आपण पाहतो की शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. जोपर्यंत या संदर्भातलं नोटिफिकेशन सरकारचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही सरकारवर विश्वास ठेवणार नाही अशा प्रकारची भूमिका या सर्व shaktipeeth महामार्गात येणाऱ्या शेतकऱ्यांची आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी प्रताप, आणि निश्चितच वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.